नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेस करिअर अकॅडमीचे YouTube चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, Intelligence Bureau, या Intelligence Bureau ची ऑफिसर्स पदाची जाहिरात ही आत्ता एक 4 ते 5 दिवसापूर्वी आउट झाली आणि आज Intelligence Bureau म्हणजे केंद्र शासनाचं गुप्तहेर खात्यात 10वी पास असणाऱ्या उमेदवारांसाठीची जी जाहिरात आहे, ज्याच्या जागा तब्बल 4987 इतक्या आहेत. पात्रता मी आता सांगितली, फक्त 10वी पास अशा विद्यार्थ्यांसाठीच ही जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. आणि केंद्र शासनाच्या गुप्तहेर खात्यात म्हणजे Intelligence Bureau मध्ये नोकरी करण्याचं स्वप्न असेही विद्यार्थी आपलं साकार करू शकतात ज्यांचं फक्त 10वी क्वालिफिकेशन आहे. आणि मी सांगणार आहे ती जर का त्यांचं वय असेल तर ही जाहिरात तुमच्यासाठी मित्रांनो आहे आणि संपूर्ण माहिती या जाहिरातीची मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. परंतु तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ नुसताच नीट ऐकायचा नाही आहे, तर समजून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, उमेदवारांपर्यंत, 10वी पास असणाऱ्यांपर्यंत आणि ते वयात बसणाऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे मित्रांनो, लाईक करायचा आहे आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे. ठीक आहे, बघूया ही जाहिरातीची संपूर्ण माहिती. परंतु त्याच्या आधी मित्रांनो, स्वप्न तर साकार करायचं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन पण आपण करून टाकणार आहोत, परंतु नुसतं स्वप्न साकार करायचं म्हणून हे स्वप्न साकार होणार आहे का? नाही. त्याच्यासाठी तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे, अभ्यास करावा लागणार आहे, कारण याची मित्रांनो परीक्षा होणार आहे. अर्थातच कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, कारण सगळ्यांनाच मित्रांनो याच्यामध्ये नोकरीचा हा चान्स त्यांना गमवायचा नाही आहे. मग हा सगळा सारासा विचार करून मागच्या 25 वर्षापासून, कारण Borde's Career Academy हजारो विद्यार्थ्यांचं सिलेक्शन Borde's Career Academy च्या माध्यमातून झालेलं आहे. तुमचंही स्वप्न आम्ही साकार करणार आहोत. ही जाहिरात जी आलेली आहे ऑफिसरची पण आणि ही पण, पुन्हा एक नवीन बॅच मित्रांनो 1 ऑगस्ट पासून आम्ही सुरू करतोय विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या आग्रहास्तव. पूर्ण ऑफलाईन बॅच असणार आहे, 1 तारखेपासून आहे, 1 ऑगस्ट 2025 पासून. डिटेल मी या बॅचच्या नंतर घेऊन येणारच आहे. आता आपण त्या जाहिरातीकडे जाऊया.
ज्याच्यात संपूर्ण माहिती मित्रांनो दिलेली आहे. बघूयात काय जाहिरात आहे. मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ती सिक्युरिटी असिस्टंट एक्झिक्युटिव्ह या पदासाठीची आहे आणि हे जे नोटिफिकेशन आलेलं आहे, हे नोटिफिकेशन याची PDF Borde's career अकॅडमीच्या Telegram चॅनलला आहे. Telegram channel आणि YouTubeची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. याला बेल आयकॉन प्रेस करा, नुसतंच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्याला सबस्क्राईब करू नका, बेल आयकॉन प्रेस करा आणि PDF टेलिग्रामवर आहे, तिथनं डाउनलोड करून घ्या. मित्रांनो, आता या ज्या जागा आहेत या तब्बल या वॅकन्सीज ज्या आहेत त्या मी आता सांगितल्याप्रमाणे 4987 इतक्या जागा आहेत. आता या ज्या 4987 ज्या जागा आहेत याच्यामध्ये आपण बघूयात की नेमकं या वॅकन्सीज ओपन कॅटेगरीच्या किती आहेत, ओबीसीच्या किती आहेत, एससीच्या किती आहेत, एसटीच्या किती आहेत, EWSच्या किती आहेत. आणि पुन्हा सांगतो मित्रांनो, महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांसाठी ही सुवर्ण संधी आहे. संधीचं सोनं करायला विसरू नका. Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे. पूर्ण जागा, पूर्ण भारतातल्या या जागा 4987 महाराष्ट्रात किती आहेत हे आपण पुढे बघणारच आहोत. परंतु आता या ज्या जागा आहेत, बरं चला आपण आधी ना थोडं महाराष्ट्राबद्दलच बघून घेऊ की महाराष्ट्रात या जागा नेमक्या किती आहेत. बघूया. बघा मित्रांनो, मुंबई, नागपूर, इकडे बघा. हा, येस, बघूया मुंबई आणि नागपूर. हा, चांगल्या वॅकन्सीज बघायला मिळतात मित्रांनो. मुंबई आणि नागपूर बघा. मुंबई लोकल लँग्वेज कोणती पाहिजे हे महत्वाचं आहे. जर ती लोकल लँग्वेज तुम्हाला येत नाहीये तर तुम्ही अप्लाय करू शकणार नाही कुठल्या स्टेटमध्ये. हा, मराठी, कोकणी, अहिराणी. जागा किती आहे ओपन कॅटेगरीच्या? आता हे जे तुम्हाला दिसतंय ना, हा जो पहिला वरती घेऊन जातो तुम्हाला, हा फर्स्ट जो बॉक्स आहे वॅकन्सीचा हा ओपन कॅटेगरीचा आहे. महाराष्ट्रात आधी ओपन आहे, मग OBC, SC, ST, EWS. लक्षात ठेवा, ओपन पहिला, नंतर OBC, SC, ST, EWS आणि टोटल. आता पुन्हा जाऊ महाराष्ट्राकडे. जागा किती आहे? बोर्डे सर आपण म्हणता की गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, सुवर्ण संधी आहे. जागा किती आहे मित्रांनो? भरपूर जागा आहे. मुंबई मराठी लँग्वेज, कोकणी, अहिराणी, अहिराणी भाषा जी आहे ना ती. ओपन कॅटेगरीच्या 157 जागा आहेत तब्बल. OBC 45, SC 18, ST 19, EWS 27, सगळ्या मिळून 266 या झोनमध्ये. मुंबई, नागपूर मराठी, पंजाबी, उर्दू, गोंदी आणि मानिया 21 जागा आहेत ओपन कॅटेगरीच्या. OBC 6, SC 1, ST 1, 3 EWS, एकूण जागा 32. आता इकडे पुन्हा पणजी, पणजीमध्ये मित्रांनो जर तुम्हाला कोकणी आणि मराठी येते तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता, पण मराठी सोबत कोकणी आली पाहिजे, नाही तर मग मुंबई आणि नागपूर. मी सांगितलं एकूण जागा किती आहे. पुढे जाऊया. आता या ज्या संपूर्ण जागा आहेत या सगळ्या जागा 4987 आहे, है ना. थ्रूआउट इंडियाबद्दल बोलतोय मी, पूर्ण भारतातलं. त्या पूर्ण भारतात 2471 इतक्या ओपन कॅटेगरीच्या जागा आहेत. 1015 या OBCच्या आहेत, SCच्या 574 आहे, ST 426 आहेत, EWSच्या 501 आहेत. सगळ्या मिळून 4987 आहेत. महाराष्ट्रात मुंबई, नागपूर किती आहेत मी तुम्हाला आधी सांगितलं. पुढे जाऊया आणि व्यवस्थित सगळं ऐकून घ्या, व्यवस्थित समजून घ्या. आता बघूयात नेमकं पगार किती आहे. मित्रांनो, ग्रुप सी ची ही पोस्ट आहे, नॉन गॅझेटेड आहे आणि पगार लेवल 3 21,700 ते 69,100 इतकं पे स्केल आहे, इन्क्लुडिंग सेंट्रल गव्हर्नमेंट अलाउन्सेस. ठीक आहे, आता पुढे जाऊयात मित्रांनो. क्वालिफिकेशन किती आहे? याचं क्वालिफिकेशन 10वी पास आहे, मी आधीच सांगितलंय तुम्हाला, 10वी पास पाहिजे. हा, डोमासाईल सर्टिफिकेट आवश्यक आहे मित्रांनो त्या त्या राज्याचं. हा, डोमासाईल आवश्यक आहे. डोमासाईल नसेल तर तुम्ही कुठल्याही राज्यामध्ये अप्लाय करू शकणार नाही, तुम्ही त्या राज्याचे रहिवासी आहात. सॉरी, याचा पुरावा म्हणजे डोमासाईल द्यावा लागणार आहे. Knowledge of any one of the local language mention in the table. मी आता सांगितलं लोकल लँग्वेज जी महाराष्ट्रात मुंबई, नागपूर जे आहे ना, तर त्याच्यामध्ये लोकल लँग्वेज जी मेन्शन केलेली आहे तिचं नॉलेज असलं पाहिजे मित्रांनो, हे खूप महत्वाचं आहे. पुढे बघूया वय किती आहे. मिनिमम 18 पाहिजे, 17 जर असेल अप्लाय करता येणार नाही. 18 पाहिजे मिनिमम एज, मॅक्झिमम 27 वर्ष आहे. आणि हे जे वय आहे ना ते 17 ऑगस्ट 2025 पर्यंत काउंट केले जाणार आहे. थोडक्यात 17 ऑगस्ट 2025 तुमचं वय 18 कंप्लीट पाहिजे आणि मॅक्झिमम 27 वर्ष पाहिजे ओपन कॅटेगरी जर असेल तर. SC ST OBC नेहमीप्रमाणे OBC ला 3 वर्ष, SC ST 5 वर्ष आणि बाकीच्या सगळ्या ज्या आहेत कॅटेगरी निहाय एज रिलॅक्सेशन जी नेहमी असतं वयातली सूट ती असणारच आहे. पण 18 वर्ष मात्र कंप्लीट पाहिजे. 17 ऑगस्ट 2025 पर्यंत हे काउंट होणार आहे. पुढे जाऊया, बघूया काही महत्वाचं आहे का ते बघून घेऊ. बाकी येस, परीक्षा कशी असेल, परीक्षा कशी असेल, पॅटर्न काय आहे, एक्झाम आहे मित्रांनो. नुसता फॉर्म भरला आणि आपण असं नाही होणार, परीक्षेला गेले संधीचं सोनं करायचं आहे ना, तर मग ते असं देरे हरी पलंगावरी <laughs> असं तर होणार नाही. तयारी करायची आहे. Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे, कायम 25 वर्षापासून आहे, इथून पुढे असणार आहे. काय परीक्षेचा पॅटर्न आहे तो बघून घेऊ. बघा मित्रांनो, MCQs टाईपचे क्वेश्चन नेहमीप्रमाणे असणार आहे. कम्प्युटर बेस एक्झाम आहे, ऑनलाईन परीक्षा होईल. याच्यामध्ये टियर 1, टियर 2, टियर 3 अशा 3 फेज मध्ये परीक्षा आहे. टियर 1 मध्ये काय आहे तर याच्यामध्ये जनरल अवेअरनेसचे प्रश्न असणार आहेत मित्रांनो. मॅथ्स आहे, न्यूमरिकल, अनालिटिकल, लॉजिकल ॲबिलिटी, रेझनिंगचे प्रश्न आहेत, इंग्लिश लँग्वेज, जनरल स्टडीज इतके असणार आहे. सेक्शन किती आहेत? 5 आहे, 1 2 3 4 5. सगळ्यांना एक एक मार्क आहे, प्रश्न 100 आहे, मार्क 100 आहे. या प्रत्येक 5 सेक्शनला प्रत्येक सेक्शनचे सब्जेक्टचे 20-20 मार्क आहे. या जनरल अवेअरनेसचे 20, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 20, रेझनिंगचे 20, इंग्लिशचे 20, जनरल स्टडीचे 20, सगळे मिळून 100 प्रश्न, 100 मार्क, 1 तासाचा वेळ आहे. आता टियर 2 जी आहे ती रिटन एक्झाम आहे, डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट आहे.
ऑफिसरला पण सेम होतं. डिस्क्रिप्टिव्ह काय आहे? या डिस्क्रिप्टिव्ह मध्ये translation of passage of 500 words from local language to English and vice versa. Translate करायचं आहे मित्रांनो, 500 वर्ड्स आहे, कुठून? लोकल लँग्वेज मधून इंग्लिश मध्ये करायचं आहे. 50 मार्क आहेत, एक तासाचा वेळ आहे. इंटरव्ह्यू असणार आहे, तोही 50 मार्काचा इंटरव्ह्यू आहे मित्रांनो. याला पर्सनॅलिटी टेस्ट है ना. मी म्हणलं ना, नुसतं ऑनलाईन ऍप्लिकेशन केलं, फॉर्म भरला म्हणजे नोकरी मिळत नसते, त्याला तयारी करावी लागेल. करायला हरकत यामुळे नाही, करायचीच आहे, हरकत कशाला हो? करायचीच आहे, स्वप्न पूर्ण करायचं आहे, त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. या तीन फेज मधली ही परीक्षा मित्रांनो असणार आहे. सर, एक्झामिनेशन सेंटर तरी एकदा सांगून टाका, कुठे कुठे आहे सांगतो. महाराष्ट्रात कुठे कुठे असतील ते बघा मित्रांनो, बघून घेऊ आपण. महाराष्ट्र, अमरावती पहिलं, दुसरं जळगाव, छत्रपती Sambhajinagar, Jalgaon, Amravati, Kolhapur, Latur, Mumbai MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Sangli, Satara, Solapur. ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला जवळ वाटेल, तुम्ही राहता त्या ठिकाणापासून तेच सेंटर चूज करा, नंतर बदल होणार नाही. एक्झामिनेशन सेंटरमध्ये चूज करताना, निवडताना काळजीपूर्वक आपल्याला काय म्हणता येईल त्याला की सहज शक्य आहे जाता येणं, फार त्रास होणार नाही, येण्या जाण्याचा वेळ जाणार नाही, असंच निवडा. हे सेंटर मी सांगितलं. पुढे बघा, पुढे जाऊया. आता बघा, कारण की नंबर ऑफ कॅन्डिडेट जास्त असणार आहेत म्हणून मित्रांनो वेगवेगळ्या शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे. हा, हे एक समजून घेणं आवश्यक आहे. आता मित्रांनो, जर इकडे बघा, IB reserves the right to cancel any of the examination centers and or add some other center allowed the candidate to any center city other than one opted by them at its discretion depending upon the administrative feasibility. हा पूर्ण अधिकार हा या सगळ्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पार्टचा हा भाग आहे. हे पूर्ण जे अधिकार आहेत हे त्या त्या या एक्झामिनेशन अथॉरिटीला आहे की तुम्ही जर का एखादं सेंटर चूज केलं, तेच येणार हे तर पक्का आहे, पण ते बदलूही शकतं, कॅन्सलही होऊ शकतं. हा पूर्ण अधिकार या अथॉरिटीचा आहे. आता मित्रांनो, date, time, center of tier 2, tier third interview would be intimated to the successful candidate through email given by them in online application. हे सगळं तुम्हाला ईमेलच्या द्वारे कळवल्या जाईल की तुमचा तारीख कधी आहे टियर 2 इंटरव्ह्यूची, हे सगळं तुम्हाला ईमेलच्या द्वारे कळवल्या जाणार आहे. ठीक आहे, आता पुढे जाऊयात मित्रांनो. Tier 2 exam and tier third interview may or may not be conducted. Center, yes, the department reserve. Okay, ठीक आहे. हे सगळे अधिकार त्यांच्याकडे, आपण त्याच्याबद्दल डिस्कस केले, म्हणून पुन्हा पुन्हा तेच नको जायला, पुढे पुढे जाऊया. सिलेक्शन ऑफ the candidate कसं होणार आहे? निगेटिव्ह मार्किंग आहे का सर? हो आहे, त्याच्याबद्दलची माहिती आहे, बघून घेऊया. The candidate has to appear in tier 1 at one of the 5 centers allotted to him out of his choice of 5 city. There will be negative marking आहे 1/4. ठीक आहे, त्यामुळे ॲक्युरसी हा महत्वाचा पार्ट इथे असणार आहे, तुम्हाला ती ठेवायची आहे. आणि मित्रांनो, इकडे सिलेक्शन जे आहे हे कसं होणार आहे, तर there will be cut off out of 100 marks in tier 1 exam as under. कसं 100 पैकी किती मार्काचा कट ऑफ असणार आहे त्याच्याबद्दलची माहिती मी इथं देतो आहे. UR unreserved category 30, OBC 28 mark, SC ST 25, EWS 30. हा कट ऑफ आहे मित्रांनो, हा कट ऑफ आहे, लक्षात घ्या. आता टियर 2 मध्ये जे कॅन्डिडेट इलिजिबल होतील ते किती असतील, तर जितक्या जागा आहे एकास 10 याप्रमाणे टियर 2 साठी मित्रांनो काय होईल, हे कॅन्डिडेट इलिजिबल होतील. म्हणजे एका जागेसाठी 10 विद्यार्थी निवडल्या जातील टियर 2 साठी. आणि the candidate याला जो निवडले जाणार आहे मित्रांनो, हे त्या कट ऑफ क्लिअर झालं तुमचं टियर 1 त्याच्यावर हे डिपेंड असणार आहे तुमची निवड. हा समजून घ्या व्यवस्थित. पुढे बघूया. आता इथे टियर 2 ची परीक्षा आहे, याला काही कट ऑफ आहे का? डिस्क्रिप्टिव्ह पेपर जो आहे ना, तुम्हाला ट्रान्सलेशन करायचं आहे, त्याला कट ऑफ आहे का? जसं टियर 1 ला कट ऑफ आहे, नाही आहे. टियर 2 ला कट ऑफ नाही आहे, क्वालिफाईंग नेचर आहे, पण तुम्हाला क्वालिफाय व्हावं लागणार आहे. निवडायचं तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे, पण ते जर झाले नाही तर मग मात्र तुम्ही इंटरव्ह्यूसाठी एलिजिबल होणारच नाही आहे. ठीक आहे, किती आहे तर 50 पैकी मित्रांनो 20 मार्क लागणार आहे, कमीत कमी, कमीत कमी नाही 20च लागणार आहे. तुम्ही क्वालिफाय होऊन जाल इंटरव्ह्यूसाठी. नॉर्मलायझेशन 100% होणार आहे टियर 1 मध्ये, कारण नंबर ऑफ शिफ्ट्स मध्ये परीक्षा असणार आहे, त्यामुळे हे तर होणारच आहे. आता इंटरव्ह्यू जे आहे ना, इंटरव्ह्यूसाठी किती विद्यार्थी बोलवले जातील बरं बोर्डे सर? जेवढ्या जागा आहेत ना, एका जागेसाठी 5 विद्यार्थी बोलवले जातील. आणि हा जो इंटरव्ह्यू आहे, the number of vacancies subject to the condition that the candidate secure minimum qualify mark 20 R. हे तर आहेच, प्रश्नच नाही. ते मी आधी सांगितलं की टियर 2 मध्ये 50 पैकी 50 पैकी 20 मार्क पाहिजेत जर इंटरव्ह्यूला जायचं असेल तर. आणि इंटरव्ह्यू साठी एका जागेसाठी 5 विद्यार्थी अशा पद्धतीचं ते तुम्हाला ते कॉल होईल, म्हणजे ते त्याप्रमाणे ते विद्यार्थी ठरलेले आहेत की एका जागेसाठी 5 इंटरव्ह्यूला बोलवले जातात. ठीक आहे, वेटिंग लिस्ट आहे का? आहे. आता तुमचं सिलेक्शन झालं, सक्सेस तुम्ही झालात इंटरव्ह्यू मध्ये, मेडिकल एक्झामिनेशन मित्रांनो होणार आहे, कॅरेक्टर सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन वगैरे डॉक्युमेंट सगळं त्याच्यामध्ये नेहमीप्रमाणे आलं. ठीक आहे, आता पुढे जाऊया, काही आहे का महत्वाचं ते पाहू आपण अजून. ओके, येस, महत्वाच्या तारखा कधीपासून भरायचा आहे सर फॉर्म? अपॉर्च्युनिटी तर आहे, संधीचं सोनं करायचं आहे. 26 जुलैपासून सुरुवात होते, उद्यापासनं 26 जुलैपासून फॉर्म ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात होते आहे. काळजीपूर्वक नोटिफिकेशन वाचा आणि ही जाहिरात नीट वाचा, हा व्हिडिओ नीट बघा आणि मगच अप्लाय करा. 18 वर्ष कंप्लीट पाहिजेत. हा, उद्यापासून सुरू होत आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनला. शेवटची तारीख आहे 17 ऑगस्ट. मग मी काय करतो, 16 ऑगस्टला जातो, 15 ऑगस्ट झाल्याच्या नंतर, किंवा 14 ऑगस्टला जातो, कॅफेवर जाऊन आपले डॉक्युमेंट देऊन येतो है ना, आणि मी घरी येऊन बसतो. असं अजिबात करायचं नाही. 17 ऑगस्ट शेवटची तारीख आहे ना, या 4 ते 5 दिवसात तुम्हाला हा फॉर्म भरून मोकळं व्हायचं आणि तयारी लागायचं. अगदी शेवटी शेवटी जाऊन तिकडे कॅफेवर जायचं आणि मग ते आहे ना, या भानगडीत पडू नका. तुम्ही कॅफेला जाणार असाल, स्वतः तिथं बसा, व्यवस्थित फॉर्म भरून घ्या, त्याची प्रिंटआउट घ्या आणि मगच तिथनं निघा. डॉक्युमेंट देऊन तुम्ही घरी येऊन बसू नका. ठीक आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो ऑनलाईन ऍप्लिकेशन आहे, कारण फीज ऑनलाईनच भरावी लागणार आहे. SBI मध्ये जाऊन करावं लागणार आहे. SBIचं चालान आहे, ऑफलाईन ब्रँच मध्ये जाऊन तुम्हाला सबमिट पण करायचं आहे मित्रांनो चालान ते भरल्याच्या नंतर. हे समजून घ्या तुम्ही SBIच्या कुठल्याही ब्रँच मध्ये. आता शेवटची तारीख तर सांगितले मी तुम्हाला 17 ऑगस्ट आहे. पुढे मित्रांनो सबमिशन जे करायचं आहे last date payment of through online जे आहे ना ते 19/8 पर्यंत तुम्हाला जाऊन मित्रांनो काय करायचं आहे, हे ऑफलाईन ब्रँच मध्ये जाऊन सबमिट करायचं आहे. हा कधी 17च्या नंतरच, आधीच करून टाका ना, काय ते नंतरच्या भानगडीत आपलं फॉर्म भरला जाऊन चालन भरून टाका तिकडे, हा चालन देऊन टाका. पुढे जाऊया. 17 ऑगस्ट आहे शेवटची तारीख, लक्षात ठेवा, उद्यापासून सुरू होत आहे. आता याच्यात काही जनरल इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, कोणकोणते अपलोड करायचं आहे, रजिस्ट्रेशन कसं आहे, ऍप्लिकेशन फॉर्म बद्दलचं आहे, साईज आहे फोटोची. आता हे सगळं नेहमीप्रमाणे आहे, पण तुम्ही नीट वाचून घ्या. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता जर फॉर्म भरायचा, फीस किती आहे, तर मित्रांनो सगळ्या कॅन्डिडेटसाठी जी फीस आहे ती फीस 550 रुपये इतकी आहे आणि 100 रुपये जे आहे ते तुम्हाला मित्रांनो याच्यात काय ना ॲडिशनल एक्झामिनेशन फीस द्यावी लागणार आहे. रिक्रुटमेंट प्रोसेसिंग चार्जेस आहे 550, 100 एक्झामिनेशन फीस आहे, असे सगळे मिळून 650 रुपये इतके मित्रांनो ही फीस आहे. ठीक आहे, ऑनलाईन ऍप्लिकेशनची. आणि फीस कशी भरायची मी आधीच तुम्हाला सांगितलंय, ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, बाकी सगळे जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत, तुम्ही ते वाचून घ्या. मला असं वाटतं आपण सगळं कव्हर केलं जे महत्वाचं आहे. हा, आता तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जर काही डाऊट याच्यात असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका, किंवा Borde's Career Academy चे Helpline नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, फोन करा आणि तुमचे डाऊट क्लिअर करून घ्या. सुवर्ण संधी आहे केंद्र शासनामध्ये नोकरी करण्याची, तेही गुप्तहेर खात्यात, Intelligence Bureau मध्ये है ना. स्वप्न साकार करण्यासाठी Borde's Career Academy तुमच्या सोबत आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका Borde's Career Academy च्या, आणि बेल आयकॉन प्रेस करा मित्रांनो. या सगळ्या नवीन जाहिराती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. 1 ऑगस्टची वाट बघू नका, आधीच येऊन ऍडमिशन घेऊन टाका आणि आपली एक जागा पक्की करा. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.